नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अद्वैत मात्र लिफ्ट घेण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा कला त्याला अडवते. आता इथे कुठे मिळणार आहे, जाऊ दे आपण नंतर बघू. आणि इकडे आता अद्वैत तिच्यावर चिडतो, काय आहे तुझं मध्ये मध्ये लागलंय ना तुझ्या डोक्याला, मग गप्प बस जरा. तर तेव्हा ती म्हणते डोक्याला कुठं लागलंय माझ्या. मग तो हसून म्हणतो हा म्हणजे गुडघा म्हणजेच तुझं डोकं आहे ना. आणि आता पुन्हा कला त्याच्यावर चिडते, काही असतं तुझं अद्वैत. आणि त्यानंतर अद्वैत अजूनच चिडचिड करू लागतो, त्यामुळे कलाच्या लक्षात येतं आता याला भूक लागलेली आहे, त्यामुळे ती टिफिन खोलते आणि त्याच्यासमोर पराठा ठेवते. इतक्यातच पराठा बघून मात्र अद्वैत लगेच शांत होतो आणि पराठा दे असं म्हणतो. तर तेवढ्यातच कला म्हणते इथे शांतपणे बाजूला बस आणि खा. आणि आता पराठा खाल्ल्यावर मात्र अद्वैत खूपच खुश होतो. हे बघून मात्र कलाला काही हसू आवरत नाही. दुसरीकडे मात्र आबांना संगीता जेव्हा चहा देते तेव्हा आबांच्या लक्षात येतं की संगीताच्या डोक्याला काहीतरी लागलं आहे, म्हणून ते तिला प्रश्न विचारतात. तेव्हा ती म्हणते काही नाही आबाजी, जरा चालत होते आणि अचानक पाय सरकला त्यामुळं लागलं, एवढं काही नाही. दुसरीकडे मात्र आता कलाच्या पायाला क्रीम लावायची असते, पण कसं लावू हा विचार करता करता शेवटी अद्वैत कलाच्या पायाला क्रीम लावणं भागच आहे म्हणून आता तो क्रीम लावू लागतो. इकडे मात्र आता कलालाही अद्वैतचा स्पर्श हा हवा हवासा वाटतो. त्यानंतर मात्र पुन्हा ती आठवून देते की माहीत आहे ना तुला गेल्या वेळेस तू मला कशी चुकीची क्रीम लावली होती. यामुळे अद्वैत चिडून उठतो आणि तो म्हणतो हा मी काही नेहमीच असा मूर्खपणा करत नाही. आणि अचानक तिला तिथून खाली उतरवताना त्याचाच हात क्रीमचा जो त्या होता तो डोळ्याला लागतो आणि आगाग होते, त्यामुळे तो अजूनच चिडचिड करायला लागतो आणि पाण्याची बॉटल घेऊन डोळे धुवायचा प्रयत्न करतो, परंतु त्याला काही दिसत नसतं आणि इकडे कलाच्या पायाला लागलेलं असतं, त्यामुळे दोघंही एकमेकांच्या भोवती फिरतच असतात. तेव्हा कला मात्र आता त्याला पकडून एका जागेवर शांत उभं राहायला सांगते आणि त्यानंतर त्याच्या डोळ्यावर पाणी टाकून त्याचे डोळे व्यवस्थित धुते. इकडे मात्र रुमालही पाण्यात पडल्यामुळे आता अद्वैत तिचा पदर घेतो आणि पदरानेच त्याचे डोळे क्लीन करतो. त्यानंतर मात्र आता कलाही त्याचा डोळा व्यवस्थित आणि छान असा स्वच्छ साफ करून देण्यासाठी मदत करते. त्यानंतर आता अद्वैतलाही बरं वाटत असतं आणि त्याच्या डोळ्याला गारवा मिळत असतो. दुसरीकडे मात्र घरामध्ये सगळेच जण खूप पॅनिक झालेले असतात, कारण आता या दोघांचा काही कॉन्टॅक्ट होत नाही. त्यामुळे सरोज मात्र खूप टेन्शनमध्ये येते आणि अजिबातच फोन लागत नाहीये. इकडे श्रीकांत म्हणतो मी डीलरला फोन करून बघतो, तर तिकडेही अद्वैत पोचलेला नसतो आणि आता घरामध्ये सगळ्यांना काळजी वाटते. आबांच्या मनात तर नाही नाही त्या शंका येतात, त्यामुळे सगळेजण आबांना शांत करण्याचा प्रयत्न करतात की आबा काळजी करू नका, असं काही होणार नाही. दुसरीकडे मात्र शांत झोपलेली कला आता उठते आणि रात्र झालेली असते तेव्हा ती म्हणते चक्क हा मला डिस्टर्ब करायला आला नाही हे मात्र खूपच नवल झालं. आणि आता ती गाडीच्या बाहेर पडते आणि अद्वैतला सगळीकडे शोधू लागते. मात्र खूप वेळ बघितल्यावरही अद्वैत तिला दिसत नाही, त्यामुळे ती घाबरून पुन्हा गाडीमध्ये बसते आणि विचार करू लागते की कुठे गेला हा चांदेकर मला सोडून, एवढ्या अंधाराचं मी एकटीच आहे. आणि अचानक मात्र चांदेकर तिकडनं काचेवरनं येतो आणि तिला आवाज देतो, त्यामुळे ती खूपच घाबरते आणि पुन्हा त्याच्या मागे जाऊ लागते. काय तुझं, मी घाबरले ना, किती अंधारामध्ये एवढं घाबरतो. आणि अद्वैत मात्र आता तिला खूपच हसू लागतो. काय तू एवढ्याशा आवाजाने घाबरते? आणि आता कला म्हणते, जीव गेला असता माझा, एवढं कोण घाबरवतो का? आणि दोघेही एकमेकांच्या मागे पुन्हा पळू लागतात. त्यानंतर मात्र आता शांतपणे कला एका जागेवर बसते आणि अद्वैत म्हणतो, माझ्या फोनची बॅटरी पूर्णपणे डेड झालेली आहे, नेटवर्क तर अजिबातच नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता थंडी जास्त वाजत असल्यामुळे कला अद्वैतला म्हणते, जा ना प्लीज जरा इथनं लाकडं शोधून आण, पण खूप लांब जाऊ नको बरं का, मी इथे एकटीच आहे. तर तेव्हा अद्वैत म्हणतो, हां ठीक आहे. आणि तो मात्र आता आजूबाजूला लाकडं मिळत आहे का हे बघू लागतो. इतक्यात तिथे पान पडतं आणि ते पान बघून अद्वैतच खूप घाबरतो. दुसरीकडे मात्र आता घरातले सगळेजण टेन्शनमध्ये असतात. तेव्हा आबा सरोजला विचारतात काय झालं? तेव्हा सरोज म्हणते, आबा पोलीस म्हणत आहे की 24 तासाच्या आत कंप्लेंट घेऊ शकत नाही. आणि इकडं आता आबा अंबाबाईचा धावा करतात आणि सरोज मात्र आता खूपच रडायला लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.